असलेल्या मान्य अमितजी भांगरे साहेब, अहिल्यानगर, माननीय माननीय सरपंच गवंदे साहेब उर्फ राजाभाऊ गवंदे साहेब, उपसरपंच माननीय केतनभाऊ वाघ, माननीय मच्छिंद्रजी भोर साहेब, आपल्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. ग्रामपंचायत कळस बुद्रुक सरपंच, माननीय उपसरपंच, जिल्हा परिषद शाळा कळस बुद्रुक शाळा व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापक या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. मुलींनी विशेष करतो.
त्याचबरोबर सर्व शिक्षक, विद्यार्थी.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही वरदान तुम्ही से आए हम, तुम्ही से है आकाश तुम्ही अंजाम प्रभु, करते काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु।
ही नम्र विनंती. भोर सरांनी माननीय नामदेव या राहुलजी शेटे सर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बाळासाहेब आपला या ठिकाणी सन्मान होतो आहे.
उपकरण.
तिचे मार्गदर्शक शिक्षक आणि पालक. आणि प्रथम क्रमांक कुमारी अनुजा बाळू पराब.
नाव आहे दोन क्रमवार समोर. द्वितीय क्रमांक मानसी काकासाहेब देशमुख, कन्या विद्या मंदिर.
टाळ्या वाजवायचे आहे. शाळा धामणगाव आवारी आहे ऋषभ प्रवीण आहेर, इयत्ता Dharmaveer Anand Dighe English medium school Virgaon. याच गटामध्ये प्रमाणपत्राचा स्वीकार करायचा आहे. सिद्धेश संतोष हांगेकर, सिद्धेश संतोष हांगे, सच्चिदानंद संदीप त्या विद्यार्थ्याचा सत्कार करायचा आहे.
दिव्यांग प्रकाश आशुर, माजी अध्यक्ष.
आनंददादा वाकचौरे साहेब, आपल्या गावचे सरपंच राजाभाऊ गवांदे असतील, त्याच.
आणि गणित शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या गणित विज्ञान शिक्षणाचे तर जे काही शिक्षक असतील हे आणि विकासाकडे या ठिकाणी चाललेला देश या विकासाच्याकडे जात असताना निश्चितपणाने एक गोष्ट आपल्याला सर्वांना या गोष्टीची मान्यता असली पाहिजे का एकीकडे शास्त्रज्ञ.